जेव्हा मी असं करते तेव्हा तुमच्या लक्षात येतं की ओ या कानात नाहीये, त्यामुळे तुम्ही आणखीन लक्ष देऊन माझ्याकडे बघता. दोन्ही कानात घालायची गरज नसते. मला वाटतं तुम्ही जे कराल ती स्टाईल असते. आणि अ, अरे कमाल कलेक्शन आहे. अ, श्वेता आमची ई पी आहे, श्वेता गालांडे, तिची ना या बाबतीतली अ, अ, काय म्हणू चॉईस खूप कमाल आहे. म्हणजे आम्ही खूप सेम पेजवर आहोत माझ्या लुकला घेऊन. अ, मलाही असंच हवं आहे, कारण मी दुसऱ्या कानात काहीच नाही घालत, कारण तो दुसरा कान तसाही दिसत नाही.
Are you serious?
या.
अरे पण घातलं तर काय फरक पडणार? भले दिसत ना, असं बरंचसं होतं म्हणजे मुलींच्या बाबतीत होतंच, की दुसऱ्या कानातलं दिसत नाही. मग याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या कानात घालायचंच नाही.
पण हे विधिलिखित नाही आहे की कानात अ, तुम्ही दोन्ही कानात घालायलाच हवं आणि अ, दोन अ, दोन्ही कानात घालायलाच हवं.
हां, you want to say something else please. Please. काय?
नाही नाही, नको नको, जरा अश्लील आहे ग ते. अ, <laughs> तर अ, दोन्ही कानात घालायची गरज नसते. मला वाटतं तुम्ही जे कराल ती स्टाईल असते आणि अ, हे मी करते, मला हे स्टायलिश वाटतं, मी ते फ्लॉन्ट करते. That's it.
आता इथून पुढे माझ्या मते सगळ्या मुली असंच करतील. हां, तसंही या कानात दिसत नाही, तसं या कानात घालणारच नाही. याच कानात घालणार आहे कारण की हा कान दिसतोय.
हो. आणि अ, काय होतं ना, अ, बऱ्याचदा ना लक्ष वेधण्यासाठी तुम्हाला परफेक्ट असणं गरजेचं नसतं, थोडंसं इम्परफेक्शन ठेवायचं असतं. म्हणजे अ, हे कानातले छान आहेत म्हणून तुम्ही इथे बघितलं, पण जेव्हा मी असं करते तेव्हा तुमच्या लक्षात येतं की ओ या कानात नाही आहे, त्यामुळे तुम्ही आणखीन लक्ष देऊन माझ्याकडे बघता. सो काही झालं तरी तुम्ही माझ्याकडे बघताय, हे महत्त्वाचं.
वॉव!
<laughs>
क्या बात है! बरं, हा लूक एकदा मला आवडला. म्हणजे आत्ताच्या या गरमीमधला हा बेस्ट लूक आहे.
कमाल लुक आहे. म्हणजे मला माहीत नाही अ, हा लुक लोकांना किती आवडतोय, पण हा लुक सगळ्यात आधी मला खूप अ, आवडला केल्या केल्या. आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की मी आता कमाल करणार या लुकमध्ये.
बरं, हेअरकटच्या बाबतीत काय सांगाल? हा हेअरकट तुम्ही स्वतः केला होता, त्याच्यानंतर ही भूमिका मिळाली, की या भूमिकेला गरजेचा असा हा लूक होता?
हा हेअरकट मी केला होता आणि तो यासाठी केला होता की अ, एक काम झाल्यानंतर आणि बिग बॉस वगैरे करून आल्यानंतर अ, मी ना अशा झोनमध्ये होते की मला करायचं तर वेगळं काम करायचं, चांगलं काम करायचं आणि तसं काम माझ्या हाती येत नव्हतं. मग मी विचार केला की आता काहीच येत नाही आहे, तर मग आपण पर्सनल लाईफच जरा एन्जॉय करूया. आणि असं करत अ, मला माझा नवरा म्हणाला की नको कापूस केस, अ, तुला चांगले रोल्स नाही मिळणार मग.
म्हणलं मला आता तसंही चांगलं काही मिळत नाही आहे, मी करते ना, म्हणजे तेवढं मी एन्जॉय करेन. आणि मी हा हेअरकट केला माझ्यासाठी. एक वर्ष मी हा haircut without any hesitation flaunt केला. आणि त्यानंतर माझ्याकडे जी कामं आली ना, ती सगळी शॉर्ट हेअरकटवालीच आली, की तुम्ही वेगळ्या दिसता आणि अ, आम्हाला असं वेगळं काहीतरी हवं होतं. सो मला वाटतं की दरवेळी वेगळं असणं ही शिक्षा नसते, ही ब्लेसिंगसुद्धा असते.